नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, गेले दहा ते पंधरा दिवस हा हा म्हणता चुटकीसरसे निघून गेले. हा हा म्हणता गणपती बाप्पा आपण घरी घेऊन आलो, गणपती बाप्पांचं विसर्जनही झालं. पण मित्रांनो, अशी अनेक व्यथा आपल्या कोकणातील चाकरमान्यांची आहे, जी आज मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, तसं पाहता कोकण हा महाराष्ट्रातील सुंदर असा प्रांत आहे. धर्तीवरचं स्वर्ग अशी कोकणाची ख्याती आहे. कोकणातील आंबा आणि काजू यांची चव तर सर्वदूर आहेच. मुळात कोकण हे मायेचे माहेरघर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा या नयनरम्य कोकणातील माणूस कोकणात फार थोड्या प्रमाणात राहतो. पोटा पाण्यामागे, पोटाची खळगी भरण्यासाठी कोकणातील माणूस हा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मुंबई आणि उपनगरीय शहरात राहत असतो. पोटा पाण्यासाठी मुंबईत गेलेला चाकरमानी गणपती, होळी आणि मे महिन्यात अगदी पाहुण्यासारखा चार दिवस येऊन राहून जातो. त्यातल्या त्यात गणपती उत्सव हा कोकणी माणसाच्या दृष्टीने, चाकरमान्याच्या दृष्टीने एक जिव्हाळ्याचा विषय आहे. गणपतीला गावी येण्यामागचं कारणही तसं असतं. गावाचा बहरलेला निसर्ग, मुलांना मिळणारी सुट्टी आणि शांतपणे आप्तांच्या बरोबर चार क्षण व्यतीत करता यावेत यासाठी हा आटापिटा असतो. अगदी मे महिन्याच्या सुरुवातीपासून गणपतीला गावाला गावाला जाण्याची तयारी सुरू होत असते. पगारातून थोडीशी रक्कम बाजूला काढून गणरायाच्या आगमनाची तयारी करत असतो. सारी मुंबई पालथी घालून गणरायाची मखराचे आणि इतर सामान शोधत असतो. कुटुंबातील लोकांची, विशेषतः गावात राहणाऱ्या आपल्या आई वडील आणि बहीण भावंडांची तो अगदी खातिरदारी करत असतो. स्वतःसाठी कपडे घेणार नाही, पण आपल्या आई वडील भाऊ भावंडांसाठी नक्की कपडे खरेदी करतो. आपली हौस बाजूला ठेवून गावातील लोकांना प्राधान्य देणे हा एक चाकरमान्याचा धर्मच आहे. अगदी गावाला यायच्या आदल्या दिवसापर्यंत त्याची तयारी चाललेली असते. मिळेल त्या गाडीत सामान ठेवून गाव गाठण्याचा तो प्रयत्न करत असतो.
आर्थिक परिस्थितीमुळे कुठे सहलीला जाणे, फिरणे हे त्याच्या वाट्याला येत नाही, पण आईवडिलांच्या चरणी लीन होण्यासाठी तो जगाच्या कुठल्याही कानापूर काप कोपऱ्यातून गावाला यायचा प्रयत्न करत असतो. आई वडिलांच्या चरणी ज्याला जे सुख मिळतं, त्याला जे सुख मिळतं ते कुठल्या जगाच्या सुखातही त्याला उणं भासत असतं. गणपतीचे दहा दिवस अगदी मनापासून जगतो. भले दुसरे कुठले सुख मिळाले नाही तरी आई वडिलांच्या समेत, सर्वां कुटुंबांच्या समेत अगदी चार क्षण आनंदाने व्यतीत करत असतो. मित्रांनो, आपण गणपतीच्या घरोघरी जाऊन पाया पडतो. मित्रांनो, आपण पाया पडण्याच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी जात असतो, पण या पाया पडण्याचे निमित्त म्हणजे एकमेकांच्या घरी जाऊन एकमेकांच्या समेत भेटून आपली सुखदुःखे वाटत असतो. आपली कामे, आपली नोकरी आणि शहरात भटकलेला माणूस हा या दिवसात आपल्या माणसांच्या समेत चरणी लीन होत असतो. मित्रांनो, हा एक अविस्मरणीय क्षण असतो त्या लोकांसाठी जे आपल्या कुटुंबासमवेत अतिशय सुवर्णमय असे दिवस जगत असतात. दहा दिवसात आपल्या खिशाला परवडेल अशी बाप्पाची आणि आरतीवाल्यांची खातिरदारी करत असतो. गावातील लोकही आपल्या कष्टाने लावलेली चेंबूड, तोशी ही मुंबईहून आलेल्या लोकांसाठीच आहेत असे समजून भले कोणी चोरून नेली तरी ती आपल्या गावातील लोकांच्याच मुखी पडतील म्हणून त्यागा करत नाहीत. दहा दिवस हा माणूस स्वर्गीय सुखात रममाण झालेला असतो. आरती, भजन, फुगडी, जाकडी नाच यात आपण बालपण शोधत असतो. आजोबा आपल्या नातवंडांना आमच्या लहानपणी आम्ही कशा मजा मारत होतो हे अगदी तल्लीन होऊन सांगत असतात. या दहा दिवसात घराचं जणू गोकुळ झालेलं असतं. स्वर्गीय सुख म्हणजे काय याचा अनुभव आपल्याला या दहा दिवसात दिसून येत असतो.
दुसऱ्यासाठी जगणे आणि दुसऱ्याच्या हसण्यासाठी जगणे हे अगदी तंतोतंत या दोन तीन दिवसात, दहा दिवसात आपल्याला दिसून येत असतो. हा हा म्हणता दहा दिवस निघून जातात. बाप्पांचं विसर्जनही होतं. विसर्जन झाल्यानंतर माणूस आपली बांध काम सामानांची बांधाबांध सुरू करतो. गणपतीचे सामान पेट्यांच्या पेट्यात व्यवस्थित ठेवून दहा दिवसाचा लेखाजोखा करत बसतो. दहा दिवस कसे पटेपट पटापट निघून गेले हे कोणाला कळतच नाही. मग सुरू होते जीवाची घालमेल. या पोटाच्या पायी आई वडील मुलापासून दुरावतात आणि इतर नातेवाईक आपल्या आप्तांपासून दुरावतात. मित्रांनो, आता या मोबाईलच्या काळात आपल्याला ठीक आहे, लगेच कुशाली समजू शकते, परंतु दहा वर्षापूर्वी जेव्हा पत्र हाच एक कम्युनिकेशनचं माध्यम होतं तेव्हा प्रियजनांची फार घालमेल होत असे. मित्रांनो, आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा आमच्या घरातील लोक जेव्हा मुंबईला जायचे, भाऊ मुंबईला जायचा, आजूबाजूचे लोक मुंबईला जायचे, तेव्हा ते लोक मुंबईला गेल्यानंतर बरेच दिवस झोप लागत नसायची. अशा प्रकारे अगदी मोठ्या कष्टाने माणूस आपल्या हृदयावर दगड ठेवून आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना सोडून अगदी मन घट्ट करून मुंबईला जात असतो. सामानांची बांधाबांध करत मिळेल त्या गाडीने चाकरमनी आता मुंबईला निघालेला असतो. म्हाताऱ्या आईवडिलांची चार दिवस सेवा करून त्यांना आता घरी सोडून चाकरमनी आता जड अंतकरणाने मुंबईला जायची तयारी करतो. दहा बाय दहाच्या खोलीत आपल्या म्हाताऱ्यांना अडकवून ठेवण्यापेक्षा याच म्हाताऱ्यांना गावचे स्वच्छंदी जीवन ज जगता यावे यासाठी हा त्यांचा आटापेटा असतो.
मुंबईला जाऊन अनेक म्हातारी अक्षरशः वेडी झालीत, म्हणून हा आटापिटा असतो. आपल्या आईवडिलांना, बहीण भावांना गावाला सोडून जाणे हे चाकरमान्यांच्या दृष्टीने अगदी जड जाते. पण नियतीचे हे एक चक्र असतं, ते कोणालाही चुकलेलं नाही. गणपती विसर्जनानंतर अगदी सारी वाडी खाली होऊन जाते. मित्रांनो, माणसानी फुललेली वाडी, माणसानी भरून गेलेली वाडी अगदी सारी मोकळी होऊन जाते. गावातील घरापैकी अर्धी घरं तर बंद होतात, तर अर्ध्या घरातील माणसापैकी उरतात ती फक्त म्हातारी माणसे. फुललेला गाव अगदी माणसाअभावी मोकळा होऊन जातो. मायलेकरांची, भाऊ बहिणींची, अनेकांची ताटातूट होत असते. दहा बारा दिवसात वर्षभर पुरेल इतकी सुखांची पेटून चाकरमानी गावाकडून शहराकडे निघतो. पुढच्या वर्षी येऊन असं करेन तसं करेन याची विचारांची मालिकाच सुरू होती तिच्याकडे. मित्रांनो, अशा प्रकारे निसर्गरम्य अशा कोकणात चाकरमान्याची ही शोकांतिका असते. लोकांना हौस नाही, पण नाविलाजाने ते सगळे करावे लागते. घरी उरतात ते म्हातारे आणि तेही सगळे मोठ्या मनाने स्वीकार करत असतात. आपल्या आई वडिलांना सोडून जाणे हे अगदी खूपच त्रासदायक असते आणि हा सृष्टीचा एक नियम होऊन पडलेला आहे. आणि मग उरतात ती फक्त रिकामी अशी घरे, रिकामी अशी झालेली गाव. मित्रांनो, कोकणावरती निसर्गाने अगदी भरभरून उधळण केलेली आहे, पण त्याचा आस्वाद या चाकरमान्याला पूर्णपणे घेता येत नाही. सुट्टीच्या दिवशी चार क्षण घालवले, सुट्टीच्या दिवशी चार क्षण तो गावाला येऊन घालवत असतो. आपल्या मुलांना, आपल्या प्रियजनांना सगळ्यांना एकत्र घेऊन तो फार मोठ्या प्रमाणे ते अनेक सण उत्सव साजरा करत असतो. मित्रांनो, ही आहे चाकरमान्याची व्यथा. तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट्स करून सांगा. कमेंट्स करायला विसरू नका, कारण आपली जी नाळ मातीशी जोडलेली आहे, आपली जी नाळ आपल्या प्रियजनांशी जोडलेली आहे, तो एक ठेवा आहे आणि हा ठेवा आपल्या सर्व लोकांसमोर, सर्व लोकांच्या बरोबर आपण शेअर केला पाहिजे. त्यासाठी हा आटापिटा आहे. मित्रांनो, गावाला तर आपण येतच राहू, पण आपल्या प्रियजनांना न विसरता आपण अनेक सणोत्सव साजरे केले पाहिजेत, जेणेकरून कोकणातच नव्हे तर साऱ्या महाराष्ट्रात एकोपा निर्माण होऊन नात्याम नात्यामधील जो गोडवा आहे तो फार मोठ्या प्रमाणात राहील. यासाठी आता आटापिटा आहे. मित्रांनो, हा व्हिडला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या आईवडिलांप्रती, आपल्या भाऊ भावंडाप्रती असलेले प्रेम या कमेंट्सच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.